नमस्कार. आज या ठिकाणी मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उद्याच्याला भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. एक आदत आणि एक बैल. मैदानाचे आतापर्यंत या ठिकाणी 35 लॉट आज जाहीर केलेले आहेत आणि आयोजकांच्या या ठिकाणी म्हणण्यानुसार या ठिकाणी असंख्य फोन यायला लागलेत बैलगाडी मालकांचे आणि आता नोंद सुद्धा बाहेर चालू आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी बैलगाडी मालकांसाठी, जे लांबून येणारे बैलगाडी मालक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी उद्याच्याला मैदानात सुद्धा ऑफलाईनची नोंद या ठिकाणी ठेवलेली आहे. कारण काय होतंय, कोणाची गैरसोय होऊ नये आणि त्यासाठी उद्याच्याला मैदानात ऑफलाईन नोंद ठेवलेली आहे. आणि मैदानात फक्त 12 वाजेपर्यंत या ठिकाणी 11 वाजेपर्यंत बरोबर या ठिकाणी गाड्यांची नोंद घेतली जाईल आणि 11 नंतर या ठिकाणी नाव नोंदणी बंद केली जाईल. फक्त या ठिकाणी या मैदानामध्ये जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम बांधून दिलेत, डबल बैल कुणाचाही पळवायचं नाही आणि कुणीही पळवायचं नाही. त्यासाठी या ठिकाणी प्रत्येकाने गाडीला आपल्याला गाड्या नोंदवायला चान्स आहे, परंतु पळवायला या ठिकाणी आपण कुठल्या गटात पळवायचं, कसं पळवायचं तुमचं तुम्ही ठरवायचंय. त्या पद्धतीत आयोजकांनी या ठिकाणी तुम्हाला परत एकदा एक सुवर्ण संधी दिलेली आहे.
मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमामध्ये होणार आहे. कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही, ओळख वशिला चालणार नाही. आतापर्यंत आपण लाईव्हच्या माध्यमातून 35 गट जाहीर केले. उद्या 11पर्यंत मैदानामध्ये नोंद राहणार आहे. 11च्या आतच नोंद, 11 नंतर एकही नोंद घेतली जाणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यांनी आता लॉटमध्ये जे आहेत, सरकारने सांगितलंय सकाळी 8ला मैदान चालू होईल, त्याप्रमाणे आपण वेळेत उपस्थित राहावा. आणि महत्वाचं काय झालं, आता बरेच जण असा प्रश्न पडला असेल मैदानात नोंद का, तर आपण 11 तारखेपासून ऑनलाईन नोंद चालू केलेली, परंतु एक 2-3 दिवसापूर्वी जरा पाऊस आणि मैदान लागून असल्यामुळं बैलगाडी मालक सुद्धा थोडे कन्फ्युज होते, त्यामुळे नोंद आली नव्हती बऱ्यापैकी. परंतु आज अचानक मागाशी एक 5-6 नंतर सरकारांचा फोन झाला, त्याच्यानंतर अचानक नोंद वाढली आणि आता बरेचसे फोन यायला लागलेत. परंतु आपण जेवढे सांगितलं की सरकार बोलले जेवढे आतापर्यंत नोंद आलेले आहे ते लॉट काढून घेऊ, जेणेकरून बैलगाडी मालकांना येण्यासाठी अडचण नाही. आणि पुढचे जे आता इथून पुढे जे नोंद येईल ते उद्या पूर्णपणे मैदानात लॉट काढले जातील. जे आज होईल आता ऑनलाईन आणि उद्या मैदानात जे 11पर्यंत येईल ते उद्या मैदानात जाहीर केले जातील. आणि मैदान सकाळी लवकर चालू होणार, तरी बैलगाडी मालकांना विनंती राहील आपण सकाळी वेळेत उपस्थित राहावा. आणि जे गटाचे फोटो आहेत ते थोड्या वेळातच आपल्याला ग्रुपच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आणि सरकार तुम्ही आणखी एकदा सांगा बैलगाडी मालकांना का आव्हान करून.
नाही, आव्हान काय होतं माहितीये का, मैदान रोज आहेत आणि मैदानाची संख्या त्याच पद्धतीत वाढलेली आहे. माझ्या मते ह्या महिन्यात तरी एकही दिवस असा नाही की बाबा आज मैदान नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी परत एकदा सुवर्ण संधी राहिलेल्या बैलगाडी मालकांना गाडी नोंद करायला या ठिकाणी यात्रा कमिटीने सुवर्ण संधी दिली असं आपण म्हणू शकतो. जर या ठिकाणी अजून कोण गाडी नोंद करायचं राहिले असेल त्यांनी गाडी नोंद करा आणि ज्यांनी नोंद केली त्यांनी वेळेत या आणि सहकार्य करा.
धन्यवाद.
धन्यवाद.